मौजे घोटी येथील पैनगंगा नदीपात्रात रात्री तीनच्या दरम्यान अवैध रेती उत्खनन वाहतूक करतानाचे एक ट्रॅक्टर पकडून तहसील कार्यालय किनवट येथे पुढील कार्यवाहीसाठी लावले. शहराच्या लगत पैनगंगा नदी व नाले वाहत असल्याने या भागात ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवैध रेती तस्करी चोरट्या मार्गाने होत असल्याच्या गोपनीय माहितीवरून दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री मौजे घोटी येथील पैनगंगा नदीपात्रात रात्री तीनच्या दरम्यान अवैध रेती उत्खनन वाहतूक करतानाचा एक ट्रॅक्टर पकडून तहसील कार्यालय किनवट येथे पुढील कार्यवाहीसाठी लावले आहे. तलाठी गौतम पांढरे, आदिनाथ डुकरे, मेघश्याम सांगवीकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. सदर कारवाई सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, तहसीलदार चौंडेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईने अवैध रेती तस्करी करणाऱ्या तस्करांचे धाबे दणाणले आहेत. विशेष बाब म्हणजे गौतम पांढरे तलाठी यांच्या पथकाने मागील चार वर्षात टिप्पर, ट्रॅक्टरसह अनेक वाहने जप्त करून मोलाची कामगिरी केली आहे. त्यांच्या या धाडसी कारवाईने महसूल प्रशासनात त्यांच्या पथकाची प्रशंसा केली जात आहे.